कैकाडी समाजाचा एसटी आरक्षण.
हैदराबाद गॅजेट लागू झालंच पाहिजे.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8888872507.
मी विष्णू गायकवाड. आज 27 ऑक्टोबर 2025ला कैकाडी समाजाच्या वतीनं एक मोर्चा आयोजित केला. मोर्चाचा मुख्य उद्देश आहे हैदराबाद गॅजेटनुसार कैकाडी समाजाला शेड्यूल ट्राईबच्या सवलती मिळाव्यात. याचं कारण असं, ज्या हैदराबाद गॅजेट म्हणजे आजचा तेलंगणा आणि हैदराबाद याच्यामध्ये कैकाडी समाज जो आहे तो शेड्यूल ट्राईब्समध्ये आहे. तो Maharashtra त रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट्सच्या नियमानुसार जे काही सुरुवातीला रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट्सचा नियम लागू होतो तो लागू Maharashtra मधील कैकाडी समाजाला व्हावा. याचं कारण असं, त्या प्रांतातून या प्रांतामध्ये मराठवाडा, थोडंसं विदर्भ आणि पार इथल्या आपल्या पश्चिम Maharashtra पर्यंत जे काही कैकाडी समाज होता ते म्हणजे येरकुला, तो शेड्यूल ट्राईब्समध्ये होता. तो आज इथं Maharashtra मध्ये VJ अ मध्ये आहे.
मग तिथं जर STमध्ये असेल तर ST इथं का नको? विशेषतः 2 सप्टेंबर 2025ला Maharashtra शासनाने मराठा समाजाला जे हैदराबाद गॅझेटच्या आधाराने जे कुणबी मराठा म्हणून रिझर्वेशन जाहीर केलं त्याच्यामध्ये आम्ही येतो. आमची एकच छोटीशी मागणी आहे, हैदराबाद गॅझेटची संपूर्णपणे अंमलबजावणी जर केली तर Maharashtra तील कैकाडी समाजाचा प्रश्न ॲटोमॅटिक सुटतो. हैदराबाद गॅझेटमध्ये इथला जो कैकाडी आहे म्हणजे येरकुला, कुरुवा, कोंची, बजंत्री ह्या एकच जाती आहेत, त्या शेड्यूल ट्राईब्समध्ये आहेत, म्हणजे हैदराबाद आणि तेलंगणामध्ये, म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये. आणि 123वी जे राज्यघटना दुरुस्ती झाली त्या घटना दुरुस्ती अन्वये प्रत्येक राज्याला SC STच्या ज्या याद्या आहेत त्या कमी करण्याचा अधिकार संबंधित राज्याला दिला आहे. म्हणून माननीय राज्य सरकारला आमची विनंती आहे, हैदराबाद गॅझेट आणि 123वी घटना दुरुस्ती या दोन गोष्टीचा जर तुम्ही आधार घेतला तर आमच्या कैकाडी समाजाचा प्रश्न ॲटोमॅटिक सुटतो. आणि मराठा समाजाला त्यांनी जे आरक्षण दिलं त्याच्यात कुठलं घटना दुरुस्ती केली नाही हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग तसंच कैकाडी समाजाला तुम्ही करा ना. 13 ऑगस्ट 1949 पासून हे आरक्षण मागतोय आम्ही. मुंबई इलाख्यामध्ये जुन्या जे आमचं जे वाटोळं झालं ते 9 एप्रिल 1965 ठाणे कमिशननी ह्याचं वाटोळ्याचं मुख्य कारण आहे. ऐका तेच सांगतो, त्याच्या अगोदर आमचे जे बापदादे होते त्यांना SCच्या स्कॉलरशिप मिळत होत्या. आम्ही मागासवर्गीय होतो म्हणूनच आम्हाला स्कॉलरशिप मिळत होती ना. मग अचानक 1965 नंतरचं काय झालं, त्यावेळचे सरकार काँग्रेसचं होतं. आम्हाला कुणातल्या ह्याला दोष द्यायचा नाही. आपण म्हणतो ना 1960ला मंगल कलश आणला, मग याच मंगल कलशमध्ये इथल्या 9 जमाती होत्या, त्यातल्या त्यात कैकाडी, ही कैकाडी जमात गेली कुठं? मुळात कैकाडी समाज हे ओबीसीचे पार्ट नाहीत. We are the part of SC ST. फक्त देशामध्ये गुजरात आणि Maharashtra या दोन राज्यातच आमची बोंबाबोंब झाली, बाकी सबंध राज्यभर आम्ही पार्ट ऑफ SC STचे आहोत.
तुमच्या स्वप्नातील घर आजच बुक करा समर्थ प्रसाद या भव्य आणि दिव्य अशा प्रकल्पामध्ये. बांधकाम पूर्ण क्षमतेने सुरू आहे. प्रकल्पाला एक वेळ अवश्य भेट द्या. शॉप्स 43 लाखांपासून, फर्स्ट फ्लोअर शॉप्स 22 लाखांपासून, 2 BHK flat 52 लाखांपासून, 3 BHK flat 71 लाखांपासून. भरपूर अम्युनिटीजसह सर्व सुविधा उपलब्ध. Sales office JJRV infra private limited, Siddheshwar Nagar, नवीन RTO जवळ, Solapur. बुकिंगसाठी संपर्क 9923233056 आणि 9923233083.